नमस्कार मंडळी, नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि गरब्याची दांडियाची क्रेज ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्यामुळे मोठमोठे शोज आणि इव्हेंट्स हे ऑर्गनाईज केले जात आहेत. पण तुम्हाला सांगू, महाराष्ट्रामध्ये भोंडल्याची संस्कृती आहे, गरब्याची नाही. होय, महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणात भोंडला मोठ्या प्रमाणात खेळला जातो. नवरात्रीच्या दिवसामध्ये हा भोंडला खेळला जातो. या दिवशी सर्व स्त्रिया नटून थटून एकत्र येतात, लहान मुले एकत्र येतात आणि हत्तीचं चित्र किंवा त्याची प्रतिमा तिथे ठेवली जाते. भोवताली रांगोळी काढली जाते आणि या सर्व स्त्रिया, लहान मुले त्याच्या भोवताली फेर धरतात आणि भोंडल्याची गाणी गातात आणि शेवटी एकत्र खेळून स्नेहभोजनाचा आनंद लुटतात. हा झाला भोंडला. आता भोंडला करण्याच्या पाठीमागचा हेतू काय होता? तर या निमित्ताने स्त्रियांनी एकत्र यावं, त्यांच्यामध्ये गप्पा गोष्टी व्हाव्यात आणि समूह भावना जागृत व्हावी, हा या भोंडल्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश. आता हत्तीच का ठेवला जातो? मुळात याच्या पाठीमागे सांस्कृतिक आणि पौराणिक कारणे आहेत. आता हत्ती म्हणजे गणपती आणि गणपती ही मंगल कार्याची सुरुवात करताना आपण गणपतीला पूजतो. दुसरं, हत्ती हा लहान मुलांना आकर्षित करतो आणि तिसरं म्हणजे हत्ती हा स्थैर्याचं, समृद्धीचं आणि सौंदर्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून सुद्धा हत्तीची पूजा केली जाते. आता हा भोंडला दिवसेंदिवस विस्मृतीमध्ये चाललेला आहे, त्यामुळं त्याला जपणं, आपल्या संस्कृतीला वाढवणं हे आपलंच काम आहे.